नमस्कार, मी गौरी कदम महाबळेश्वरवरून आहे. रियांश मल्टीटेक पॉवर लिमिटेड याच्यातून मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर आज आपण आलो एक केळगण यांच्या घरी. या आहेत अनिता मॅडम. यांना आपण 15 दिवसापूर्वी अमृत ज्यूसची बॉटल दिली होती. तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात त्यांना काय त्रास होता आणि काय रिझल्ट आले. मॅडम, तुमचं नाव सांगा.
अनिता केळगणे.
हा, तुम्हाला काय त्रास होता?
कंबर दुखत होती ती राहिली, डोळ्यातनं पाणी येत होतं, गळती सुटलेली आणि जोर श्वासायचं नाही, त्यामुळं ती पण राहिली.
म्हणजे यांनी 15 दिवस झाले ज्यूस घेतलाय, त्यांना 15 दिवसात चांगला फरक पडलेला आहे. त्यांचं एक ऑपरेशन सुद्धा झालेलं आहे. पोटात मोठी गाठ झाली होती, ती ऑपरेशन करून गाठ काढलेली. तर त्यांना डाव्या कुशीला ऑपरेशन करून सुद्धा त्यांना डाव्या कुशीवर झोपता येत नव्हतं. तर ते तुम्हाला त्याच्यात तुम्हाला कसा फरक आलाय?
आता झोपता येतं, फिरता येतं, चालता पण येते जास्त. नाही तर चाल जरा चाललं की थकल्यावानी व्हायचं, आता नाही होत.
दम लागायचा.
दम दम
थोडा वेळ जरी चाललं तरी त्यांना दम लागायचा. तर ते दिवसभर न झोपता आज व्यवस्थित सर्व काम करतायत.